ना आता मी दुसऱ्या ठिकाणचा नाचना जो की पावसानं असं सगळं वाट लावून टाकलेली आहे. गेल्या वर्षी मी ना काढायला आलो होतो नाचना. ऐक खरंच खाज खूप उठते त्या गवताच्या ह्याच्यातून गेले करून. हे बघा, कोणी कोणी नाचना बघितला नाही त्यांनी बघून घ्या. हे बघा कसं असतं नाचना. हे असे नाचणे असतात जे की इकडे सगळीकडे नाचणं नाचणं लावलेलं आहे. हे सगळं कापून वगैरे घ्यायचं आहे आणि पाऊस पडल्यामुळे हे सगळं असं ना पडून गेले. आणि कसं होतंय, आमची राबणारी माणसं आहेत दोन, आणि गावाकडे ना प्रत्येकांचं आता सुगीचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे प्रत्येकांचं शेत आहे. तर त्या शेतातलं प्रत्येकजण आपापल्या शेतातलं काढायला बघतं ना, तर माणसंच कोण मिळत नाहीत, त्याच्यामुळे सगळं हे असं होऊन जातं नुकसान. इकडे आहेत काळे तीळ, माहिती आहे तुम्हाला काळे तीळ? ही का तिळाची झाडं आहे ती, ही वाली, त्याला फुलं अशी येतात, ही अशी, ही तिळाची झाडं आहेत. तर इकडे ती तिळाची झाडं आहेत. आणि पुढे या तुम्हाला दाखवते, पुढे आहे भुईमुग, जे की मगाशी तिथं आपल्याला सापडलं नाही ना शेंगा, तर मग म्हटलं दुसऱ्या ओप्यात जावं. ओपा म्हणतात आमच्या इकडे, म्हणजे जमीन जिथं जिथं केलेलं असतं ना छोटे छोटे ते. तर मग दुसऱ्या ओप्यातली शेंगा उसपून बघूया आपण. हे हा बघूया काय, जे की मला उसपता आलं पाहिजेत इझिली, एवढी ताकद लागली नाही पाहिजे. हे बघा, जास्त जास्त जमिनीमध्ये ना जास्त राहायला लागलेत शेंगा. तर ह्या एवढ्या आहेत. तिथं काय करते मी आता ना सगळीतल्या दोन तीन वेल काढून घेते, म्हणजे मी तिथं पप्पांचं दूध वगैरे सगळं काढून होईपर्यंत मला बसून निवांत खाता येतील. एक दोन काढून घेते. भात मळलेला आहे, भात भात मळून झाकून ठेवले, ते पण दाखवते तुम्हाला. कसलं भात आहे झाकून ठेवले, मी पण बघितलं नाही अजून. पप्पाने मला सांगितलं जा तिथं आहे ब, जाऊन ये जा, तू काय उलाढाल करू नकोस इथं माझ्या बाजून बाजून. तेव्हा म्हटलं थांबा तुम्ही ते करा, मी आलोच. ऐक, ह्याला ताकद लई लागते, माझ्या हाताच्या शिरा फुगता येते काढपर्यंत नाही निघत नाही ते मला. दुसरं बघूया. आई ग नाही, एकतर मी बूट घालायला पाहिजे, मी चप्पल घातली ना त्याच्यामुळे जरासं नाही बाबा, हे काय निघत नाही मला. एक मिनटं जरासं फोन ठेवते बाजूला असं जरा झाडावर, दोन्ही हातानं असं निघते का बघते. ओकेच, मस्त.
हा एक हा एक आधी काढलेला आणि हा एक दुसरा काढलेला. चला, दुसरा वेल फक्त मोठा आहे आणि शेंगा चार आहेत. वास कसला भारी येतो शेंगांचा उसपलेले. पप्पा उसपून तिथं दोन तीन ठेवले असते सांगितल्यावर, पण आपण आपल्या हातानं उसपून शेंगा खाण्याची मजा जी असते ती वेगळीच असते ना. तर इकडे भात मळून वगैरे हे गुप्पी वगैरे घालून ठेवले. आमच्याकडे काय म्हणतात ना त्या पद्धतीने तुम्हाला सांगते काय. हे असं भात मळून वगैरे झालं, त्याच्यातलं दाणे वगैरे सगळं काढून घ्यायचं आणि जे पिंजर राहिलेलं असतं ते असं झाकून किंवा झाकून नाही, हे असं एका ठिकाणी करून ठेवायचं. ओके. आणि सेकंड आहे हे, जो की मी जेव्हा आले ना शनिवारी, तर शुक्रवारी पप्पांनी आणि मम्मीनं हे सगळं करून ठेवलं होतं. वास कसला भारी येतोय, मस्त वाटतंय. तर ना हे ना थोडा वेळ मी जे आता हातातून आले ना ते मी ह्याच्यावरती ठेवून देते. बस बाबा इथे. हा हा.